के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने उत्साहाने साजरा. मानाच्या दोन्ही बैलांनी एकदम कर तोडले. गावकामगार पाटील यांचा बैल प्रथ. बैलांप्रती कृतज्ञ राहून शेतकरी वर्गाकडून केला जाणारा बेंदूर सण खडकलाट तालुका चिक्कोडी येथे पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा झाला. बेंदूर सणानिमित्त बुधवार सायंकाळपासूनच वर्षभर शेतकरीला कष्टाला साथ देणाऱ्या बैलांप्रती उपकाराची फेड म्हणून शेतकरी आपल्या बैलांना न्हाऊ घालून गोड धोड खाऊ घालून त्यांच्याप्रती नम्र झाला होता. तर गुरुवारी गावातील मानाच्या बैलांकडून कर तोडण्याची परंपरा असते. त्यानुसार सकाळपासूनच गावात बेंदूर सणाचा उत्साह ओसंडून वाहत होता. मात्र सायंकाळी तीन पासूनच पावसाची रिपरिप सुरू झाल्याने नागरिकातून उदासीनता दिसून येत होती. मात्र सायंकाळी साडेपाच वाजता पावसाने थोडीशी उसक दिल्याने ग्रामस्थातून पुन्हा उत्साहाचे वातावरण पसरले. नेहमीप्रमाणे खडकलाट येथील रंगीला फ्रेंड्स सर्कल युवा मंडळातर्फे कर तोडण्यासाठी बन्नीच्या फांद्यांची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच कर तोडण्याच्या मार्गावर फुलांच्या माळा लावून उत्साही वातावरणाची निर्मिती करण्यात आली होती. सायंकाळी सहा वाजता ग्राम उत्सव समितीचे बंडा सरदार व इतर मानकरी व संधी शिपायांच्या उपस्थितीत सवाद्य मिरवणुकीने कर तोडण्याचा मान असलेल्या करविरे यांच्या बैलाची नाईकवाडी तक्क्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी करविरे परिवाराकडून बैलाची पूजा व औक्षण करण्यात आले. यानंतर संधी शिपाई व ग्राम उत्सव समितीचा ताफा मिरवणुकीने गावकामगार पाटील वाड्यासमोर आल्यानंतर गावकामगार पाटील वाड्यात पाटील परिवाराकडून बैलाची पूजा करून व बैलास औक्षण्यात आले. यानंतर उत्सव समिती व इतर मानकरी व संधी शिपायांच्या उपस्थितीत सवाद्य मिरवणुकीने कर तोडण्याचा मान असलेल्या गावकामगार पाटील व करविरे यांच्या बैलांची गावातील प्रमुख मार्गावरून मारुती मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान मार्गात रंगीला फ्रेंड्स सर्कल येथे रंगीला फ्रेंड्स सर्कलतर्फे दोन्ही बैलांना पुष्पहार अर्पून बैलांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक मारुती मंदिरास आल्या आल्या मानाची दोन्ही बैले फिरून कर तोडण्याच्या मार्गावर सुसाट सुटली. यामध्ये गावकामगार पाटील यांच्यासह करविरे यांच्या दोन्ही बैलांनी एकदमच कर तोडण्याचा मान मिळविला. मात्र त्यानंतर पाटील यांच्या बैलाने प्रथम येण्याचा मान मिळविला. हा प्रसंग ग्रामस्थांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. त्यानंतर लागलीच ग्रामस्थांनी बैलाकडून कर तोडून पावन झालेल्या बन्नीच्या फांद्या व पाने लुटून बेंदूर सणाचा आनंद लुटला. पिकांच्या पेरणी पूर्व दमदार वळीव पाऊस व त्यानंतरही मान्सूनची दमदार सुरुवात व सायंकाळी पावसाची रिपरिप यामुळे शेतकरी वर्गासह ग्रामस्थांच्या पल्लवित झालेल्या आशेचा परिणाम या बेंदूर सणावर झाल्याने बेंदूर सणावर उत्साहाचे वातावरण भरून गेले होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.